जय आदिवासी. परिवर्तनाच्या वाटेवर पाच तारीख सहा तारीख ताल हा आठवा उपक्रम ह. त्यामझार आपलं तडवी समाजाचं जे अप्पर ट्रेझरीचं जे अप्पर वरिष्ठ अधिकारी होती नसीम हमीद तडवी हे आज ह्या सहस्त्रलिंग गावामझार आलं होती. तर ह्या सहस्त्रलिंग गावाच्या जी शाळेतली पोरांसाठी जो उपक्रम सुरू आहे, हा एक आपली जळगाव जिल्ह्यात आपली समाजात एक असा विशिष्ट दर्जाचा हुई गेला आहे. कारण की सहस्त्रलिंगचं गावकरी, अ, सहस्त्रलिंगचं जिल्हा परिषद शाळेचं अ, शिक्षक वर्ग आणि ह्या सहस्त्रलिंग जिल्हा परिषदच्या विद्यार्थी या तिन्हींचा असा संगम होला आहे की निश्चितच ती एक आपली आदिवासी समाजासाठी प्रेरणादायक राहील. तर ह्या शनिवाराला जे आपलं हाजी अ, नसीम साहेब अ, आलं होती, तर त्यांना एक लेकरांताल अ, शैक्षणिक विषयीच नाही तर ह्या समाजाचा जो समाजाचा ना देशाचा जो पाया राहतो तो हा विद्यार्थ्यांपासून अ, मजबूत होतो. तर त्यांना एक अ, शैक्षणिक विषयी अ, माहिती सांगितलंच नाही, ते गाणाची यातून माणूस कसा निर्माण होऊ शकतो ह्याविषयी बी गाणाची माध्यमातून त्यांना एक प्रेरणा दिली ह. आणि त्यांना ह्या जिल्हा परिषद शाळा म्हणजे जो उपक्रम चालू आहे यासाठी ह्या शाळेला ताल काय जी लागणारा ह, तर त्यांना ह्या शाळेला ताल जी माईक साऊंड सिस्टीम जी लगाला ह ह्याची बी एक देणगी म्हणीकन त्यांना देवाचा एक हे केला ह. तसंच ह्या शनिवाराला ताल जे आपले विद्यार्थ्यांताल त्यांचीकडून भेटवस्तू म्हणीकन एक कंपास बी त्यांना देना केली ह. तर असा ह्या आपली समाजासाठी जी एक प्रेरणादायक ह की म- आपलं आदिवासी भागातलं विद्यार्थी एक समाजा त्यांची माध्यमातून एक समाज आणि या देश मजबूत होईल हा दु- उद्दिष्ट ह्या आपली गुरूंना एक परिवर्तनच्या वाटेवर जी कार्यक्रम सुरू केला ह. तर त्याची नंतर आपण आता साहेबांची हस्ते विद्यार्थ्यांताल अ, ह्या व भेटवस्तूचा कार्यक्रम होणार आहे. तर देखत राहा Aadivasi Express News Channelवर आपल्या आपल्या बातम्या. जय आदिवासी.
गावात बोलावला.
तर ही मला जरा स्वाभिमानाची बाब वाटतं. आणि तुम्ही गुरु गुरुजनांनी हा उपक्रम एवढ्या छोट्याशा पेशा अंतर्गत गावात स्टार्ट केला आहे, म्हणजे सुरुवात केली याची उत्कृष्ट उपक्रम आहे की ज्याने सा त्या उपक्रमाची शासनाने दाद घ्या घ्यायला पाहिजे. तर मी निश्चितच तुमच्या माध्यमातून शिक्षणाधिकाऱ्यांपर्यंत गेली असेल ही बाब कदाचित, का नाही सर? गेली असेल किंवा तुमचे काही ग्रुप आहेत माझ्याकडे आहेत, त्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू, जेणेकरून बाकीच्या विद्यार्थ्यांनाही जे ह्या ग्रामीण एरियात जे आहेत त्यांनाही त्याचा फायदा होईल. निश्चितच आपण शिव मॅडमपर्यंत पोहोचवतो ही गोष्ट कुठल्या तरी माध्यमातून मी. तर दोस्तांनो, मी आता मी अप्पर कोषागार अधिकारी आहे. कोषागार अधिकारी म्हणजे काय माहिती का कोणाला? काय सांग बेटा, कोश म्हणजे काय? हा सांग, उठो उठू बेटा, सांग. करेक्ट, एकदम बरोबर.
अच्छा, बरोबर.
कोषागार, कोश म्हणजे पैसा. तर मालतान हिंदी म्हणजे म्हणतं, मराठी म्हणजे म्हणतं ती कोषागार अधिकारी, इंग्लिश म्हणजे म्हणतं ती ट्रेजरी ऑफिसर, आणि हिंदी म्हणजे म्हणतं ती खजाना अधिकारी. म्हणजे पुरी जिल्ह्याचा खजाना हमांजवळ राहतो. आणि त्या म्हणजे या सबन गुरुजी होय, डॉक्टर होय, पोलीस होय, डी एस पी होय, कलेक्टर होय, जज हो, कोणी बी त्याचा पगार हमन करतात. ह्या सरांचा पगार तुमची गुरुजींचा बी पगार हमनच करतात. असा माझा डिपार्टमेंट आहे. आणि मी पालच्या राहणार आणि पाल देखला की सभांना? हा, तुम्ही पालची शाही बी देखली का तुम्हाला? त्या शाहीतला विद्यार्थी आणि माय बापा बी गरीब होत्या पोराहून. माय बापू सांगा समजायला की ना, माया बापू सांग की मी डोईवर वजा धरीकन चालू तर माझी डोईची बरोबर गवत राहा आणि त्या गवतातून माया बापू चालत राहे. म्हणजे जसं आपला गरीब जो समाज आहे, गरीब समाज आहे, तर त्यातून माय बापून मला शिकायला आणि मी शिकला. आता तुम्ही तुमच्या बी माय बापा गरीबच दिसेल बिचारायचे, शिकायला ते तर शिकवायचा सबांना पै गी जावाचा नाही कुठे काही नाही करवाचा, शिकवाचा ज. कारण शिक्षण तर टिकशान आणि नोकरी लगीन मायबापान सुखी धरशान भविष्यात, त्यासाठी शिकणं जरुरी आहे ना. इथं तर तुम्ही सांग गुरुजी अव्वल भेटलं ते तुम्हाला तान तर ते सब अव्वल करायला ते.
जे काही थोडं बहुत ज्ञान असेल किंवा जे काही तुमच्याकडे आहे ते दुसऱ्यांना शेअर करा. धन्यवाद दादांचे खूप खूप आभार. यानंतर आदरणीय विकास.
वाईट करायचं नाही.
बर, आणखी?
हे चांगलं आहे. आणि कोणाचं भलं करू शकत नाही तर कोणाचं वाईट पण करू शकत करणार.
या, मी काढतो. तुम्ही पण जा.
या जो सांगणारा त्याचा मी प्रश्न विचारेन तुम्हाला, त्याचं उत्तर दिजा ऐकल्यावर. आणि नुसता आपण म्हणायला आलं तुम्ही ऐकला असा नाही आहे, विचारेन पुराव ना. अरे तुल विचारी.
ध्यान दर्जा. थोडस जवळ.
किसी का बसा सको तो झोपड़ियां न जला देना, मरहम पट्टी कर न सको तो खार नमक न लगा देना. घर न किसी का बसा सको तो झोपड़ियां न जला देना, मरहम पट्टी कर न सको तो खार नमक न लगा देना. दीपक बन कर जल न सको तो अंधियारा भी मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर रस रहना. भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना. भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना. धन्यवाद, धन्यवाद दोस्तों.